पैठणच्या गोदावरी नदीला पूर आल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. दरम्यान पैठण शहागड मार्ग देखील पूर्णपणे बंद झालाय आणि याचं कारण म्हणजे आपेगाव जवळ असलेल्या थोटे नदीला पूर आलाय. तसंच आजूबाजूच्या तीन ते चार गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. याच संदर्भात ही संपूर्ण परिस्थिती आहे, त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोसीन शेख यांनी.
जायकवाडी धरणातून अजूनही दोन लाख क्युसेसचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे अनेक मार्ग बदलले आहे, अनेक ठिकाणी संपर्क तुटला आहे. आता शहागड आणि पैठण मार्गाचा देखील संपर्क तुटलेला आहे. मी सध्या आपेगाव जवळ उभा आहे आणि या ठिकाणी हा जो पूल आहे हा पूल, या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वा जे आहे तर वाहताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे पैठण आणि शहागड हा दोन्ही मार्ग तुटलेला आहे. या परिसरातील चार गावांचा देखील पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे. या नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळे कालपासून या ठिकाणी या नदीवरून कोणताही प्रवास करता येत नाहीये. काही लोक आपल्या सोबत आहे. काय परिस्थिती आहे इथं सध्या आणि हे पा कोणत्या कोणत्या गावाला इथून सगळा रस्ता जातो?
हा खाली शहागड शहागड व्यामांडवा, नवगाव, तुळजापूर, आवडे उंचेगाव, आणखीन पिंपळगाव, गेवराईपर्यंत हा रस्ता आहे.
सोडून द्या. हा, आता सगळ्या गावांचा संपर्क तुटला.
संपर्क तुटला आहे आणि मायगावचाही संपर्क तुटून गेलेला आहे.
हम्म. हम्म. काय परिस्थिती होती काल?
काल परिस्थिती अशी आईस लेकरू पारखं जसं म्हणते तशी परिस्थिती होती.
हम्म. ही सगळी परिस्थिती आहे, नागरिक सांगतात. आणि हे आपेगाव जवळचं हे सगळं पूल आहे. आपण बघतो की पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी सुरू आहे. आता लोक या पाण्यातून गाड्या धुण्या गाड्या देखील धुताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे आणि आता शहागड पैठण मार्गाचा देखील संपर्क तुटला आहे. परिसरातील तीनशे तीन ते चार गावांचा देखील संपर्क पूर्णपणे तुटल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ न्यूज विकी पवारसह मोसीन शेख, पैठण, छत्रपती संभाजीनगर.